शेतकरी बांधवांनो, आता सोयाबीनवरती पहिल्या फवारणीची जरूरत आहे. काही शेतकऱ्यांनी पहिली फवारणी केलेली आहे, काहीची दुसरी चालू आहेत, पण मी आता म्हणजे चार ते पाच दिवस झाले त्यापूर्वी आपल्या सोयाबीनवरती पहिली फवारणी केलेली आहे. सुरुवातीला मी आपल्याला सोयाबीनचा परिचय करून देतो, त्यातील अंतर किती आहेत हे सांगतो. तर चला मित्रांनो, आपले परत एकदा आपले Indian funny farmer या शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आपण जर आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच बेल आयकन जरूर प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, आपली जी सोयाबीन आहेत पंचगंगाची वा व्हरायटी आहे ती, आणि हिला पेरून कमी जास्त एक महिना ते पस्तीस दिवस इतके झाले आहेत. आणि आपण जे याचं अंतर जे ठेवले आहेत इथे पाहू शकता, तर हे अंतर सतरा इंचच्या आसपास ठेवलेले आहेत. आणि हे मधलं जे तास आहेत तर हे वाण पडलेले आहेत, म्हणजे याचं बीज संपलं होतं त्यामुळे कुडं मोठं झाडं याचे उगलेले आहेत. त्याच्या पानंही पाहू शकता, खूप झाड असे पानं आहेत. तर मित्रांनो, आपल्याला पहिल्या फवारणीसाठी आपली सोयाबीन जर थोड्याफार प्रमाणात पिवळं असेल तर आपल्याला त्याच्यात आणि आळी जर असेल तर त्यासाठी आपल्याला ईमामेक्टीन हे आपल्याला प्रतिपंप आठ ते दहा ग्रॅम घ्यायचे आहेत. त्यासोबत आपल्याला सत्तर ते ऐंशी ग्रॅम युरिया हा मिक्स करायचा आहे आणि आपल्याला त्याची एकदम व्यवस्थित फवारणी करायची आहे. वाटलंच तर आपल्याला सात ते आठ पंप एका एकरमध्ये पडले पाहिजे ह्या हिशोबाने याची फवारणी करायची. यानं संपूर्ण आळी कंट्रोलमध्ये येईल आणि आपली जी पिवळी झालेली सोयाबीन आहेत ही पण परत रिकवर होईल. बऱ्याच काही शेतकऱ्यांना ईमामेक्टीन माहीत नसतं, तर आपण फोटोमध्ये पाहू शकता शेवायासारखं असतं. दुकानात जर गेलं आपण आणि फक्त ईमामेक्टीन जर सांगितलं तर ते आपल्याला ईमामेक्टीन देतील. त्याचे काही जास्त काही प्रमाणात किंमत नाही, ते आपल्याला साडेपाचशे ते साडेसातशे रुपयामध्ये वीस ते पंचवीस टाक्याचं मिळून जाईल. आणि युरिया तर आपल्या घरीच असतो. मी आपल्याला एकदा आपली पूर्ण सोयाबीन दाखवतो. हे पाहू शकता, मध्ये आम्ही तुरीचे पाटे घातलेत, ज्याची शेंडा छाटणी सुद्धा केली आहेत आणि तिला आम्ही काल खत पण टाकलेत. तर पुढील व्हिडिओमध्ये आपण तुरीच्या खत नियोजनाबद्दल जाणून घेणार आहोत. तसेच आपल्या सोयाबीनमध्ये जे आपण तणनाशक मारलं त्यातून काही गवत सुटलेलं आहेत आणि ते गवत आता परत जाळण्यासाठी काय करावं लागेल काय नाही याविषयी जाणून घेणार आहोत. आपली सोयाबीन खूप मोठी झाली आहे, हे पाहू शकता, पूर्णपणे अंतर याचं पॅक झाले आहेत. आणि या अवस्थेत जर आपण याच्यावरती तणनाशकाचा स्प्रे केला तर खालचं गवत जळणार नाही, जास्तीत जास्त तणनाशक आपल्या सोयाबीनवरतीच परिणाम करेल. त्यामुळं अशा अवस्थेमध्ये सोयाबीनवरती तणनाशक मारू नका. शक्यतोवर फुलं यायच्या आत आपल्याला जे काही जुगाड करता येईल जुगाडच्या साहाय्याने आपण सोयाबीनमध्ये तणनाशक मारण्याचा प्रयत्न करावा. डायरेक्ट असं वरून पंपाच्या साहाय्याने याच्यावरती आता तणनाशक फवारणी करू नका. आणि कोळपणी सुद्धा करायची असेल तर पस्तीस दिवसाच्या आतच सोयाबीनमध्ये कोळपणी करा. त्यानंतर आपल्या सोयाबीनच्या पांढऱ्या मुळ्या तुटतात आणि त्या तुटल्यानंतर आपली सोयाबीनची वाढ खुंटते, परिणामी फुलांची संख्या कमी होते आणि जे शेंगा धारण करण्याची क्षमता असते ते सुद्धा कमी होते. एकंदरीत आपल्याला उत्पादनामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये घट येऊ शकते. त्यामुळं अशा काही चुका करू नका. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इतरही शेतकरी मित्रांना शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपलं सर्व शेतकऱ्यांचे मनपूर्वक खूप खूप धन्यवाद.